सार्वजनिक गौरी गणपती उत्सव व श्री सत्यनारायणची महापूजा निमित्त विविध स्पर्धा. खाडीपट्ट्यातील खुटिल मुळगावात रंगला शक्ती तुरेवाल्यांचा कलगीतुरा. महाड तालुक्यातील कला, क्रीडा, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रमात अग्रेसर असलेले ओम गणेश सेवा मंडळ खुटील मुळगावी सार्वजनिक गौरी गणपती उत्सवानिमित्त श्री सत्यनारायणची महापूजा, मान्यवरांचा सत्कार सोहळा, गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा, सुस्वर भजन, विविध स्पर्धा. त्याचबरोबर यावर्षी प्रथमच ओम गणेश सेवा मंडळ खुटील मुळगाव यांच्या वतीने शक्तितुरा नाचाच्या जंगी सामने शक्तितुराचं आयोजन केलं. या दरम्यान शक्तिवाले शाहीर चंद्रकांत कदम यांसह संदीप तटकरे विरुद्ध तुरेवाले शाहीर महेश शिंदे या दोन युवा शाहिरांमध्ये जबरदस्त सामना रंगलाय. शक्तितुरा हा कोकणचा ठेवा असून तो जगप्रसिद्ध व्हावा हेच माझी कलागायन आहे, असं आपल्या गायनातून सुमधुर आवाजात मंत्रमुग्ध करत दोन्ही शाहिरांनी रसिकांची मनं जिंकली आहेत. या दरम्यान प्रमुख पाहुणे आमदार भरत शेठ गोगावले, युवा सेनेचे कोकण विभाग सचिव विकास गोगावले, जितेंद्र सावंत, सुहेब पाचकर, एकनाथ सुकुम, इक्बाल चांदले, कृष्ण सुकुम, शीतल विचारे, दुर्गेश सुतार, कुणबी समाजोन्नती संघ महाड पोलादपूर मुंबईचे अध्यक्ष सत्यवान यादव, बबन जाबडे आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्रल्हाद महाराज शिरशिवकर, सखाराम धाडवे, राजाराम मोरे, सुरेश मोरे, रामभाऊ सुकुम, भगवान सुकुम यांनी हे परीक्षकांचं कामकाज पाहिलंय. तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बबन धाडवे तसेच दिनेश मोरे यांनी केलंय. यावेळी कार्यक्रम पार पाडण्यासाठी ओम गणेश सेवा मंडळ ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष किसन आंबेकर, सचिव मंगेश धाडवे, मुंबईचे अध्यक्ष कैलास धाडवे, उपाध्यक्ष उमेश मोरे, सचिन मोरे, सचिव संजय धाडवे, सहसचिव नितेश मोरे, खजिनदार नितीन निमरे, कार्याध्यक्ष उमेश आंबेकर, महिला मंडळ ग्रामस्थ अध्यक्षा शकुंतला धाडवे, सचिव मोहिनी धाडवे, खजिनदार माधुरी धाडवे, मुंबई महिला मंडळाच्या अध्यक्षा ललिता निमरे, सचिव संजीवनी धाडवे, खजिनदार कीर्ती आंबेकर, शाखा प्रमुख मंगेश धाडवे, उपशाखा प्रमुख काशीनाथ आंबेकर, महिला शाखा प्रमुख रश्मी मोरे, उपशाखा प्रमुख नैना धाडवे, युवा मंडळाचे अध्यक्ष जितेंद्र मोरे, उपाध्यक्ष सागर शिकवण, सचिव प्रसाद धाडवे, सहसचिव कल्पेश आंबेकर, खजिनदार वैभव मोरे, सहखजिनदार नीरज मोरे, कार्याध्यक्ष तेजस मोरे, मंडळाच्या सर्व पदाधिकारी सदस्यांनी मेहनत घेतली आहे. आयोजकांच्या वतीनं मान्यवरांचे पुष्पगुच्छ तर दोन्ही शाहिरांना सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन यथोचित स्वागत करण्यात आलं आहे.
मुंबईकर असो असो पुणेकर.
मुंबईकर असो, मुंबईकर असो, असो पुणेकर, एकाच आवडीन तुझ्या चरणावर. त्यांना दे दर्शन नको देऊ अर्चन, तुझी सेवा घडो हातून त्यांच्या, खुटील मुळगावातील भक्तांचा, ओ खुटील मुळगावातील भक्तांचा. ओम सेवा मंडळाचा ऐ गणेश लाडाचा, ओम सेवा.